आणि जंगलात राहतो वाघ, वाघाचा आवाज काढणार आहे आदिवासींचं हे 9 ऑगस्टाला पोरं.
टाळ्या वाजवा का?
आणि घरातली आपली मांजर राहती सुंदर अशी, तिचा आवाज काढणार आहे हे आदिवासींचं पोरं.
दूध झाका पोरू, दूध झाका.
आणि घरातली म्हैस राहती, तिचा आवाज नसेल ऐकला तर म्हशीचा आवाज काढणार आहे हे आदिवासींचं पोरं. आणि त्याच्यानंतर एक घरातलं राहतं कुत्रा, त्याचा आवाज नसेल ऐकला तर ते कुत्र्याचा सुद्धा आवाज काढतं हे आदिवासींचं पोरं. आणि त्याच्यानंतर घरातला कोंबडा तो बांग देतो तसा आवाज काढणार आहे हे आदिवासींचं पोरं. मी आवाज काढणार आहे मुक्काम कोल्हापूर, पोस्ट नागापूर, तालुका, एक आहे आदिवासींचं पोरं. पशु पक्ष्यांचा आवाज काढणार आहे 9 ऑगस्टाला हे आदिवासींचं पोरं.
धन्यवाद, धन्यवाद.